मित्रांनो, तुम्ही बघू शकता अत्यंत प्राचीन अशी ही पिंड आहे आणि हे मंदिरसुद्धा खूप वर्ष जुने आहे मित्रांनो. आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकता समोर महादेवांची प्राचीन अशी मूर्ती आहे आणि या ठिकाणी पिंड आहे आणि समोरील या गाड्यामधून पाणी पिंडीवर थोडे थोडे थेंब थेंब वाहत असते आणि हे मंदिर मला खूप आवडते. आणि आता या मंदिराचा कळस हा पण खूप आकर्षक आहे आणि याखाली दत्ताची मूर्ती आहे. खूप प्राचीन असं हे मंदिर आहे या ठिकाणी. इथला निसर्ग, इथला परिसर बघण्याजोगा आहे. आणि या ठिकाणी अत्यंत अत्यंत प्राचीन अशा मूर्ती आहेत. निर्माल्य कुंड समोर आहे आणि त्या शेजारी असलेल्या आता या मंदिरात आम्ही दर्शनासाठी जात आहे.